दोन आरोप केले सुभाष देशमुकडे सातारचे खासदार कोण आहे ती त्या जनतेला माहित नाही एक आरोप दुसरा आरोप असा होता की तुमच्या घरी येणाऱ्या व्यक्तीला तुम्ही शहा पाणी पाहता पहिल्या प्रश्नाचं उत्तर सर सातारच्या जनतेला मी कोण आहे माहीत तर मोदींची सो खळ जे काय लाट इट काय जे असते ते मला तर खरं फक्त समुद्राचीच लाट माहिती आहे लहानपणापासून आजपर्यंत मला दुसरी काय लाट माहिती त्या ह्याच्यात सुद्धा एवढ्या मोठ्या मताधिक्याने मी निवडून आलो लोकांनी मला मतदान केलं नसतं निवडून दिलं नसतं आशीर्वाद दिला दुसरा त्यांचा प्रश्न काय तुम्ही म्हणाला की चहा किंवा पाणी पाणी चहाचतो आता एवढंच आहे माझं त्यांना एवढीच एक विनंती आहे की गेल्या पाच वर्षात तुम्ही लोकांनी लोकांना तुम्ही लो, लोकांनी तुम्हाला निवडून दिलं सत्तेत दिलं सत्ता तुमच्या हातात सुपूर्द केली आणि गेल्या चार वर्षाच्या कालावधीत लोकांना तुम्ही जे प्रकारे पाणी पाच आता लोक लोकांना ते कळून चूक करून त्यांची चूक कळून चुकली चुक आहे आणि निश्चितपणे आता त्या निवडणुकीत लोक योग्य निर्णय घेऊन त्या सर्वांना चांगल्या रित्या पाणी पाचल्याशिवाय त्यांच्या उत्तरला आलोप सांगतो सुभाष देशमुखांनी माड्यामध्ये उभं राहावं साताराची लाख माडामध्ये काय करते

निवडणुका असूनच सत्तेत नसो निश्चितपणे मी आक्रमक माझी आक्रमक आक्रमक राहणार आणि माझी आक्रमकता काय तिथे अक्षर लोकांना न्याय मिळून द्यायचं काम करणार पण तिथं सुरळीत सगळं चाललंय तर आक्रमक <laughs> लोकांना वाटलं मला वेळ लागलाय मला ऍम्ब्युलन्स मागून नेरवड्याच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट कर

फडणवीस सरकार आणि भाजप सरकार कसं चांगल्या पद्धतीने काम करते दोन गोष्टी वेगळ्या म्हणजे प्रश्न विचारला आज प्रत्येक त्याला मी अपवाद नाही पक्षात कोण कुठल्या आहेत तो नंतरचा भाग पण पर्सनल रिलेशनशिप माझे आज सुद्धा प्रत्येकाशी त्यांचे कोणाशी असतील पॉवर सेवनचे कोणाशी असतील तसे काय पर्सनल रिलेशनशिप हा वेगळा मुद्दा आहे काम चालू आहेत ते आणले तिथं काम जे दिसतात तुम्हाला ते पर्सनल रिलेशनशिप म्हणण्यापेक्षा तिथं बसून ते काम सगळे मंजूर करून घेत हा कल तिथं तिथं आपण कला म्हणण्यापेक्षा तिथं तळमळ तळमळीने बसून ते करून मंजूर करून घेत आणि मंजूर केल्यानंतर सत्यत ते आहे म्हल्यानंतर त्यांना निमंत्रण देणं त्यांच्या प्रोटोकॉल प्रमाणे त्या कार्यक्रमाला त्यांना बोलवणे पाहिजे जाहीरनामा लोकसभा मतदारवादीचे अधिकृत उमेदवार तुमचा स्वतंत्र जाहीरनाम असणार आहे सातारा सातारा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार तुम्ही आहे तुमचा स्वतंत्र जाहीरनाम असणार असणार त्या जाहीरनाम्यामध्ये क्रिएड सेक्रेटरीचं श्रेय आणि वचकाचे उच्च श्रेय कुणाला देतो जनतेला देणार ना, ना। त्यांच्यामुळे ते, मी निवडून आलो मी लोकप्रतिनिधी झालो त्यांनी तर मला निवडून दिलं नसतं तर मी आज ते प्रश्न मार्गी लावून शकलो नसतो अजून कोण देणार अरे बिघाड बिघाड झालीच नव्हती तर समजा प्रश्नच काय तू ते काळजी करू नका अंतर आमचं पक्त रस्त्यामध्ये आहे आम्ही कधी काही नाही किरकोळ प्रश्न होते का थी। ते काय ठीक आहे समज झालं झाले होते काय ते काय एवढ्या फार बराट होते नव्हते तुमची गळा भेट झालेली पाहिजे हा ते होईल ना आणि काळजी करू नका त्यांना आमदार म्हणून सुद्धा मी निवडून आणणार त्यांनाच नाही या संपूर्ण मतदारसंघातल्या प्रत्येक राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार असतील सगळ्यांना घोषणा होती सामान्य उमेदवार आणणार सामान्य उमेदवार कोण पुढे फॉर्म भरायला तयार <laughs> नाही लोकशाही लोकशाही सगळे सगळे समान